Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांना मानाचा मुजरा करते. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होते. ज्या ज्या महामानवांनी, ज्या ज्या महापुरुषांनी आपल्याला माणूस म्हणून जगण्यासाठी आपलं आयुष्य खर्ची केले, अशा सर्व महापुरुषांना या ठिकाणी नमन करते. आज अनुसया शाहूजी ढगे पाटील गुळ पावडर व खांडसरी साखर कारखान्याचं यंत्रपूजनाचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर सत्यनारायणाची पूजा आणि अत्यंत देखण्या अशा कार्यक्रमाप्रसंगी आपल्या सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आदरणीय दयाळगिरी महाराज, व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या मातोश्री, आताच राहुल गावकर भाऊंनी सांगितलं की जिथं मातृशक्ती आहे, जिथं आईचा आशीर्वाद आहे, तिथं कधीही कोणाला कमी पडत नाही. अशा व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या अनुसया माय ढगे, आज कार्यक्रमाची बरीच व्यस्तता होती, पण तरीही आपल्या आग्रहाला, निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी हिंगोलीचे खासदार माननीय नागेशजी पाटील आष्टीकर यांची सुद्धा उपस्थिती या ठिकाणी होती. ज्यांचं मनोगत आपण ऐकलं असे शिरीष भाऊ गोरठेकर, बाळासाहेब भाऊ रावणगावकर, आमचे मामा सुभाषराव पाटील किन्हाळकर, युवा नेतृत्व तिरुपती भाऊ कोंडेकर, बाबूरावजी कोंडेकर, बबनरावजी बारशे भाऊ, जीवन पाटील गोगरेजी, प्रकाश मामा देशमुख भोसीकर, आमचे काका शामराव पाटील टेकाळे, सुनीलजी वानखेडे, शशी पाटील क्षीरसागरजी, प्रवीण भाऊ गायकवाडजी, गोविंदरावजी गोपनपल्ले, अमोलजी ढगे, संतोषजी कपाटे, पिंटू भाऊ वासरीकर, गणेश मामा शिंदे, संदीपजी देशमुख, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझ्या समोर उपस्थित असणारे सर्व पंचक्रोशीमधून आलेले सर्व शेतकरी बंधू आणि ज्यांच्या माध्यमामधून आपल्या भागाला हा एक भेट भेटणार आहे असे आमचे बंधू दादाराव भाऊ ढगे.
सर्वप्रथम मी दादाराव भाऊंचे खूप खूप अभिनंदन करणार आहे, कारण अशा पद्धतीचं एक सहकार क्षेत्रामध्ये पाऊल उचलणं ही साधी सोपी गोष्ट नाही. आज पैसे कमवण्यासाठी अनेक असे उद्योग आहेत की ज्यामधनं लवकर आपल्याला पैसे कमवता येतील, पण ज्या वेळेला आपण अशा पद्धतीचे कारखाने काढतो, एक सामाजिक बांधिलकी म्हणून, शेतकऱ्यांच्या हितासाठी म्हणून, हे खऱ्या अर्थाने एक समाजकार्याचं एक मोठं मूर्तिमंत उदाहरण दादाराव भाऊंनी या ठिकाणी ठेवलंय आणि त्याबद्दल मी आमच्या सगळ्या व्यासपीठावरील आणि सगळ्या शेतकरी बंधूंकडून त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करते, त्यांच्या या निर्णयाचं मनपूर्वक स्वागत करते. आपण बघितलं असेल की अनेक मान्यवरांच्या मनोगतामधनं ती व्यथा, तुमच्या मनातली व्यथा या ठिकाणी मांडण्यात आली. आपल्या भागाचे माजी खासदार माननीय चिखलीकर साहेब आणि आत्ताचे विद्यमान आमदार चिखलीकर साहेब यांच्या प्रचाराच्या दरम्यान म्हणजे 6 वर्ष मला या भागामध्ये फिरण्याचा योग आला, आपल्या सुखादुखामध्ये जाण्या येण्याचा योग आला, आपल्या समस्या समजून घेण्याचा योग आला. कारण खऱ्या अर्थाने आपण बघितलं असेल की देगाव भाग असेल, हा पूर्ण मुदखेड भाग असेल, किंबहुना भोकर मतदारसंघ यामध्ये एक पद्धतीने भीतीचं वातावरण होतं, हे नाकारून चालणार नाही. शेतकरी बोलून दाखवायचे, पण जाहीररित्या बोलण्याची कुणाची हिंमत व्हायची नाही. ही परिस्थिती या मतदारसंघामध्ये मी सुद्धा स्वतः या ठिकाणी अनुभवलेली आहे. पण दादाराव भाऊंचं यासाठी कौतुक आहे की आपल्या शेतकऱ्यांची जी पिळवणूक होतीये ती पिळवणूक कुठेतरी थांबली पाहिजे. अनेक कित्येक शेतकरी मी बघितलेले आहेत की ज्यांनी ऊसाचं उत्पन्न घेणं बंद करून टाकलेलं आहे की ह्या कारखान्याचा त्रास आम्हाला नको, म्हणून या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी ऊस मोड करून टाकलेले आहे. त्यामुळे हा एक उत्तम पर्याय आपल्या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांसाठी दादाराव भाऊंनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे त्यांच्या या निर्णयाचं स्वागत आणि कुठल्या पण गोष्टीला जोपर्यंत एकी नाही, जोपर्यंत पाठिंबा नाही, जोपर्यंत सहकार्य नाही, तोपर्यंत सहकार नाही. त्यामुळे आपण सगळेजण त्यांना निश्चितच सहकार्य करणार आहोत आणि आपली जी होणारी कोंडी आहे ती कुठेतरी सोडवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आपला एक कार्यकर्ता करतोय, याचा खूप अभिमान या ठिकाणी वाटतोय. पण दादाराव भाऊ, आपण ज्या पद्धतीने सांगितलं की जो कोणी सभासद या ठिकाणी होणार आहे त्यांच्यासाठी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने की 400 रुपये आपण वाढवून देऊ, समजा आपण वेळेत ऊस नेऊ शकलो नाही किंवा गुळ देण्याचं आश्वासन आणि अशी अनेक गोष्टी आपण आपल्या प्रास्ताविकामधून त्या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. पण मी हे सांगते की मोठ्या मनाने आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सुद्धा व्यवसायामध्ये सुद्धा आपला टिकाव लागणं ही सुद्धा तितकीच महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे ते करत असताना आज आपण बघितलं असेल की केंद्र सरकार आणि विशेष करून माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये माननीय गडकरी साहेबांचं हे स्वप्न आहे की इथेनॉलची निर्मिती ही सगळ्यात जास्त झाली पाहिजे. आज आपण बघतोय की पेट्रोल डिझेलचे भाव इतके आसमानाला भिडलेले आपण बघतोय आणि त्याला कुठेतरी पर्याय म्हणून इथेनॉलची निर्मिती या ठिकाणी झाली पाहिजे, हे स्वप्न माननीय नितीन गडकरीजी बघतायत. आणि तशा पद्धतीने सुद्धा आपण या ठिकाणी एक उपपदार्थ म्हणून इथेनॉलची निर्मिती आपल्या कारखान्याच्या माध्यमामधून केलं तर निश्चितच कारखाना अजून समृद्धीकडे जाईल, हे काही वेगळं सांगण्याची मी गरज या ठिकाणी नाही. त्यामुळे निश्चितच गुळ कारखान्याबरोबर, खांडसरी बरोबर, पावडाळी बरोबर आपण इथेनॉलची सुद्धा निर्मिती करून एका प्रगत भारताला एक हातभार लावण्याचं काम सुद्धा या ठिकाणी कराल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करते. आणि सहकार क्षेत्रामध्ये आपण जे पाऊल टाकलेलं आहे, कारखाना आपण उभारत आहात, त्यासाठी खूप मनापासून या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करते. कारण या वेदना कुणाला कळतात? जो मूळ शेतकरी आहे. त्यामुळे एक शेतकऱ्याचा सुपुत्र या ठिकाणी अशा पद्धतीने कारखाना उभारतोय, हे आपल्यासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे आणि महाराष्ट्राला एक भरीव योगदान आपल्या कारखान्यामुळे या ठिकाणी निश्चित मिळेल, हा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. माननीय चिखलीकर साहेब या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून होते, पण काही कारणास्तव साहेबांना मुंबईला जावं लागलं आणि त्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाहीत. पण निश्चित आमच्या कुटुंबातील एक सदस्य म्हणून दादाराव भाऊ आणि त्यांच्या पाठीशी कायमच चिखलीकर साहेब हे उभे होते, आहेत आणि राहतील, हा सुद्धा विश्वास आणि त्यांच्या वतीने सुद्धा आपल्याला या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करते. माझा आणि माझ्या सहकाऱ्यांचा या ठिकाणी अत्यंत स्नेहपूर्ण आपण सत्कार केला, त्याबद्दल, या सत्काराबद्दल आपल्या सगळ्यांचे ऋण व्यक्त करते आणि शेतकऱ्यांसाठी सोन्याचा दिन हा आहे असंच या ठिकाणी व्यक्त होऊन थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.